नमस्कार. वसंतराव पवार पाटील विद्यालय, शिवाजीनगर भादवडे या विद्यालयाचा यावर्षी सुवर्ण महोत्सव साजरे होत आहे. या विद्यालयाच्या स्थापनेत 25 वर्ष पूर्ण होत असताना गेल्या काळातील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा 26 जानेवारी 2019 या दिवशी दुपारी 3 वाजता विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत आदरणीय शंकरराव गाढवे सर. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं औचित्य की या निमित्ताने या विद्यालयातून गेल्या 50 वर्षामध्ये, 49 वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी शिवाजीनगर भादवडे किंवा पंचक्रोशी या परिसरातून आपल्या गावाचा, आपल्या भागाचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर अनेक परदेशातसुद्धा अनेक देशांमध्ये जाऊन तिथं आपल्या अस्तित्वाचा एक वेगळ्या प्रकारचं काम या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यातल्या अनेक विद्यार्थ्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं मान्य केलेलं आहे. दरवर्षी पंचक्रोशी वसंत व्याख्यानमाला या विद्यालयाच्या वतीनं दरवर्षी हा उपक्रम साजरा करण्यात येतो. आपणा सर्वांना माहिती असेल, महाराष्ट्राचे सर्वात लाडके असे व्याख्याते कैलासवासी प्राध्यापक शिवाजीराव भोसले यांच्यापासून सुरू झालेली ही परंपरा अविरतपणे अनेक वर्ष सुरू आहे. महाराष्ट्रातले अनेक मान्यवर, अनेक दिग्गज, मग साहित्यिक द. मा. मिरासदार असतील, अभिनेते राहुल सोलापूरकर असतील, त्याचबरोबर दीपाली केळकरसारख्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती असतील, अशा अनेक प्रकारच्या बहुआयामी व्यक्तींनी या वसंतराव पवार पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पंचक्रोशी वसंत व्याख्यानमालेच्या निमित्तानं आपल्या संपूर्ण या परिसरातील लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. या मार्गदर्शनातूनच समाजाची एक वेगळ्या प्रकारची जी सांस्कृतिक भूक आहे ती निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न या महाविद्यालयाच्या या विद्यालयाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे पार पाडत आहोत. पंचक्रोशी वसंत व्याख्यानमालेमध्ये यावर्षी माने ग्रुप ऑफ कंपनीज ही एक अत्यंत महाराष्ट्रातली नव्हे तर देशातील एक मोठी कंपनी, ज्याचं वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद आहे, त्याचे प्रमुख श्रीयुत रामदासजी मानेसाहेब यांना 26 जानेवारी रोजी संध्याकाळी 6:30 वाजता या व्याख्यानामध्ये आपण निमंत्रित केलेलं आहे. त्यांचा विषय आहे असा घडतो उद्योजक. त्याचबरोबर रविवारी 27 जानेवारीला सायंकाळी 6:30 वाजता जे वक्ते आहेत ते आहेत डॉक्टर लक्ष्मणराव आजबे. समाजभूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला असून कामधेनू सेवा परिवाराचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांचा विषय आहे उठ युवका जागा हो, राष्ट्राचा तू धागा हो. त्याचबरोबर सोमवारी दिनांक 28 जानेवारी 2019 रोजी सायंकाळी 6:30 वाजता जे वक्ते आपल्याला लाभलेले आहेत ते वक्ते आहेत doctor Shantanu Kulkarni, MS FICS FAIS DLS Germany आणि ते अध्यक्ष आहेत शिवम प्रतिष्ठान घारेवाडी या संस्थेचे आणि त्यांचा विषय आहे स्वप्नातून सत्याकडे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये वसंतलीला प्रतिष्ठानचे सर्व मान्यवर, शिवाजीनगर आणि भादवडे या दोन्ही गावातले अनेक सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर सर्व मान्यवर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की हा एक आगळावेगळा सोहळा यावर्षी जो आयोजित केलेला आहे त्या त्या सोहळ्यामध्ये सर्व कार्यक्रमाला आपण वैयक्तिकरित्या उपस्थित राहून हा आनंद आपण घ्यावा अशी आपणा सर्वांना आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद.